मित्र हो नमस्कार. गेल्या काही दिवसापासून किंबहुना काही वर्षापासून ज्ञानाचे केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शाळांच्यामधून अतिशय अमानवी, अनैतिक वाटाव्यात, क्रूर वाटाव्यात, माणुसकीला काळीमा फासलं जाव्यात अशा बातम्या रोज समोर येत आहेत आणि त्या कधी थांबणार आहेत हे कुणाला सांगता येत नाही. असा एकही दिवस गेल्या काही वर्षात आलेला नाही आहे की ज्या दिवशी कुठे ना कुठे विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा आणि इव्हन दो शिक्षकांचा सुद्धा छळ झालेला नाही अशा बातम्या येत नाहीत. आत्ता अलीकडेच शापूरमध्ये, जे मुंबईजवळ आहे, राजधानीजवळ आहे, तिथल्या एका इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये अशी भयानक बातमी समोर घडली की त्या शाळेतल्या शिक्षकाने शाळेत जेवढ्या विद्यार्थिनी आहेत त्यापैकी कुणाची मासिक पाळी झालेली आहे आणि रक्तस्राव झालेला आहे हे पाहण्यासाठी त्यांना स्वच्छतागृहामध्ये, बाथरूममध्ये कोंडून कोंडून प्रत्येकीची कपडे काढून चौकशी केलेली आहे. हे असं घडू शकतं ह्याच्यावर कोणाचाच विश्वास बसणार नाही आहे, कारण इतकी नीच पातळीवर जाणारी घटना, इतकी मुलींची अवमूल्यन करणारी घटना, इतकी मुलींना नाउमेद करणारी घटना आणि ज्ञान मंदिर ह्या कल्पनेला काळीमा फासणारी ही घटना आहे. खरं म्हणजे मी सांगायला नको की मासिक पाळी होणं हे एक नैसर्गिक आहे आणि सगळ्या मुलींच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत ते घडत असतं. पण आधुनिक काळामध्ये तुम्ही जर जुन्या काळातल्या पट्ट्या वापरून ह्या मुलींची तपासणी करायला गेला तर त्या मुलीने शाळेत तोंड कसं दाखवायचं, जगायचं कसं, बाहेर येऊन काय सांगायचं? आपण मुलगी म्हणून जन्माला आला व्हायचं तिला आनंद वाटेल की तिचा तिला पश्चाताप होईल. म्हणूनही महिलांना पाप येऊ नये म्हणून समजलं होतं, हे ठीक आहे, पण मनूची जी प्रवृत्ती आहे ती अजून शिक्षकांच्याच डोक्यातून जात नसेल तर मग ह्या शाळांना, ज्ञान मंदिरांना काही अर्थच राहिलेला नाही आहे. बीडमध्ये ट्युशनला जाणाऱ्या मुलींचाच आज अनेक दिवस लैंगिक छळ झालेला आहे. एका शिक्षकाने आपल्या मुलीला मारलेला आहे. अजून कुठेतरी शिक्षकांनी लैंगिक छळ केलेला आहे. अतिशय मनस्ताप वाटाव्यात अशा ह्या बातम्या शाळातून बाहेर पडताना आपण पाहतो आहोत. ही एक विकृती आहे, ती ज्ञान मंदिरात कशी घुसली? कुणी ही विकृती तिथे नेली? कोण हा विकृतीचा आनंद घेत असतो? आणि ही विकृती थांबवायची तर काय करायचं?
सरकारी शाळांचा इतका प्रचंड मोठा पसारा आहे, त्याच्यावर लक्ष देणारी व्यवस्था अपुरी वाटावी इतका मोठा तो पसारा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाकडे, विद्यार्थ्यांच्याकडे पाहण्याचा एक अमानवी दृष्टिकोन शिक्षकांच्या मनात का तयार व्हायला लागलेला आहे? कुठे शिक्षकांनी मारल्यामुळे विद्यार्थी मेलेला आहे, कुठे शि शिक्षकांनी अतिशय बदनामी वाटावी अशी शिक्षा विद्यार्थ्यांना सुनावलेली आहे. हे शिक्षकांच्यामध्ये असं का घडायला लागलं, हे ज्ञान मंदिरसारख्या संस्थेमध्ये का घडायला लागलं, याचा विचार आपण केवळ नियमांची, कायद्यांची बुजगावणी वापरून करू शकत नाही, ते तर करायलाच पाहिजे. अशा विकृतीवर धाक बसावा असं काहीतरी आता व्यवस्थेकडून घडायला पाहिजे. एका ठिकाणची घटना ऐकली आणि त्यातल्या आरोपींना झालेली शिक्षा पाहिली की असं करण्याची हिंमत दुसऱ्या शाळेत कुणाकडे येऊ नये. मुळात मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, असे घटक हे विकृत असतात. शाळेतल्या सगळ्याच घटकांना काही विकृत म्हणता येत नाही, पण ही विकृती वाढताना आपल्याला दिसते आहे. जशी जुन्या इमारतीतल्या फर्निचरला वाळवी लागावी तशी ही वाळवी लागायला लागलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आपण ती लागल्यानंतर, फर्निचर तुटल्यानंतर, फर्निचर कुजल्यानंतर, एखादी अनुचित घटना घडल्यानंतर आपण जागे होतो आणि कॅमेऱ्यासमोर उभ्या राहून प्रतिक्रिया द्यायला लागतो, संताप व्यक्त करायला लागतो. कॅमेऱ्याने डोळे मिटले की पुन्हा आपल्या प्रतिक्रियासुद्धा शांत होतात. हा एक चारित्र्याचा भाग आहे, शीलाचा भाग आहे, संस्कृती संवर्धनाचा भाग आहे, ज्ञान संवर्धनाचा भाग आहे. अशी भूमिका घेऊन ह्या शिक्षण क्षेत्रातल्या घटकांची जडणघडण कसं करता येईल याच्यासाठी कोणता कार्यक्रम आपल्याकडे आहे? काही झालं तर काउन्सिलिंग करा, काही झालं तर सस्पेंड करा, बदली करा, आणि हे सगळे उपाय चिकटपट्ट्यासारखे गळून पडताना आपण सगळेच पाहतो आहोत. विकृती ही काय यायला लागली माणसाच्या मनामध्ये? तिथे शिकवणाऱ्या शिक्षकांच्या मनामध्ये आपल्या हाताखाली, आपल्या सावलीखाली, आपल्या मार्गदर्शनाखाली शिकायला येणारी पोरं बाळं ही आपल्या पोराबाळासारखीच आहेत अशी भावना का तयार नाही होत? महिला आयोगाच्या अध्यक्षने अध्यक्षांनी केलेली कॉमेंट योग्यच म्हणावी लागेल. शाळेतल्या मुलींच्या बरोबर अशी घाणेरडी कृत्य करणाऱ्या शिक्षकांना पण स्वतःच्या मुली असतील असं विधान केलेलं आहे.
माझा मुद्दा आहे, हे विद्यार्थी मुलाबाळाच्या स्वरूपात शिक्षकांना का दिसत नसतील? याचा अर्थ असा घेऊ नका कृपा करून की सगळेच शिक्षक असे आहेत, पण जे कोणी असतील त्यांना विद्यार्थ्यांमध्ये आपली मुलं का दिसत नाही आहेत? तसा ते प्रयत्न का करत नाही आहेत? ते शिक्षक नाही आहेत का? ते केवळ मजूर आहेत, केवळ नोकरदार आहेत, केवळ पाट्या टाकणारे लोक आहेत की याच्या पलीकडे जाऊन व्यवस्थेने, कुटुंबाने, विद्यार्थ्याने त्यांच्यावर कोणी वेगळी जबाबदारी दिलेली आहे? मला वाटतं अशा घटनांचा शेवट कधी होईल, कसा होईल, यासाठी शासन, समाजाने, विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्रित विचार केला पाहिजे. शाळा म्हणजे रडत जाण्याचं ठिकाण नव्हे, तर हसत जाण्याचं आनंदी ठिकाण कसं होईल याचा विचार आपण करायला पाहिजे. शाळा म्हणजे पास नापास करणाऱ्या यंत्रणा नव्हे, मार्क कमी जास्त देणाऱ्या यंत्रणा नव्हे, तर आनंदाच्या वाटेवरून चालत चालत जीवन कसं घडवता येईल याचे ते केंद्रबिंदू आहेत असं आपण ज्या दिवशी समजू, मला वाटतं त्या दिवशी शाळांच्यामध्ये आनंदाचे झरे व्हायला लागतील. आणि ते झरे व्हायल्याशिवाय विद्यार्थी हा शाळेकडे जाताना हसत खेळत जाणार नाही, तर तो टेन्शनमध्ये जाईल. म्हणून केवळ सरकारची जबाबदारी सरकारची जबाबदारी असे म्हणून चालत नाही, कारण हा एक समाज आहे, आजचा, उद्याचा, परवाचा. या समाजावर होणारे संस्कार आणि ते करणारे हात याचा गांभीर्याने आपण विचार करायला पाहिजे, तरच ह्याच्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठी जबाबदारी शिक्षकाची आहे. तो मुलींना विवस्त्र करून मासिक पाळी झाली की नाही हे पाहण्याचं धाडस कसं काय करू शकतो? ही विकृती त्याच्याकडून येते कशी? खरे तर अशा शिक्षकांना किंवा अशा शिक्षकांच्यावर अन्य शिक्षकांनी बहिष्कार टाकला पाहिजे, समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे आणि सरकारने पण बहिष्कार टाकला पाहिजे, तर ह्या विकृतींना आळा बसू शकतो. विचार करूया, हे शक्य आहे का? उद्याची पिढी चांगली घडवायची असेल, आत्मसन्मानाने भरलेली पिढी घडवायची असेल, तर मला वाटतं असे काही कटू प्रसंग घेण्याची वेळ आलेली आहे की नाही ते आता आपण एकदा तपासून पाहूया. धन्यवाद.